नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. आज 21 सप्टेंबर, वार आहे शनिवार आणि आज आलेली आहे भाद्रपद महिन्याच्या पितृपक्षातील संकष्ट चतुर्थी. हा दिवस गणपती बाप्पांना समर्पित असतो. या दिवशी गणपती बाप्पाची विधिवत पूजा केली जाते. मराठी वर्षातील महत्त्वाचा मानला गेलेला चतुर्मास काळ आहे. भाद्रपद महिन्याची पौर्णिमा झाली की पितृपक्ष म्हणजेच पितृपंधरवडा सुरू होतो. पितृपक्षातील पितरांचे स्मरण करून त्यांची नावे श्राद्ध तर्पण विधी केला जातो. भाद्रपद महिन्यातील वध चतुर्थीला संकष्ट चतुर्थीचे व्रत आहे. व्रतचरणाचा विधी आणि काही शहरातील चंद्रोदय वेळ जाणून घेऊयात. गणेशाची शाश्वत भक्ती लाभण्यासाठी गणपती उपासक प्रत्येक महिन्यातील संकष्ट चतुर्थीला गणेशाचे व्रत करतात. भाद्रपद शुद्ध चतुर्थीला घरोघरी गणरायाचे आगमन होते. कुळाचार कुळधर्माप्रमाणे गणपती बाप्पाचे पूजन सेवा करून जड अंतकरणाने गणपती बाप्पाला निरोप दिला जातो. त्यामुळे पितृपक्षात येणाऱ्या संकष्ट चतुर्थीला पुन्हा एकदा बाप्पाची सेवा करण्याची संधी प्राप्त झालेली आहे. पितृपक्षातील संकष्ट चतुर्थी अतिशय महत्त्वाची मानली जाते. संकष्ट चतुर्थी हे व्रत कोणीही करू शकतो. गणपती बाप्पा हे आबालवृद्धीचे आराध्य दैवत म्हटले गेलेले आहेत. अग्रस्थानी लढणारा, आनंदाच्या प्रसंगी मनसोक्त नाचणारा, शिक्षणाची आवड असणारा असा दैवत म्हटला गेलेला आहे. गणपती बाप्पाला प्रथम पूजनीय म्हटले जाते. प्रत्येक संकष्टीला गणेश भक्त आपापल्या परीने पद्धतीने गणपती बाप्पाला पूजन व विधिपूर्वक संकटमोचन या स्तोत्राचं पठण करत असतात. म्हणून या अत्यंत शुभ दिवसामध्ये या संकष्ट चतुर्थीच्या दिवशी आपल्याला मुलांहून ही एक वस्तू उतरून टाकायची आहे. ही वस्तू उतरून टाकल्यामुळे मुलाचे सर्व दोष, वास्तुदोष, नकारात्मकता व शिक्षणामध्ये भरभरून प्रगती होईल. जीवनातील काही अडथळे व नशिबाची साथ आपल्याला मिळत नसेल ती नशिबाची साथ आपल्याला मिळायला लागेल. घरातील संपूर्णपणे पितृदोष नाहीसा होईल. तर ती वस्तू कोणती आहे व त्या वस्तूचं नंतर काय करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका, श्री गणेशाय लिहायला विसरू नका. तर पहा, संकष्ट चतुर्थी ही पितृपक्ष शनिवारच्या दिवशी आल्याने याचं महत्त्व जे आहे ते भरपूर वाढलं गेलेलं आहे. कारण संकष्ट चतुर्थी गणेश बाप्पांना अत्यंत प्रिय आहे. या दिवशी भाविक मनोभावाने गणपती बाप्पाच्या मंदिरामध्ये जाऊन गणपती बाप्पाला 21 दुर्वा, 21 मोदक, जास्वंदाच्या फुलाचा हार अर्पण केला जातो. गणपती बाप्पाला ह्या वस्तू अर्पण केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये नकारात्मकता असेल ती दूर होत असते.
गणपती बाप्पाचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी व आपली व आपल्या मुलाची नजर काढणे खूप गरजेचे असते. त्यांना काही वास्तुदोष लागलेला असेल किंवा का आपल्या घराला काही दोष लागलेले असेल तर त्या दोषाचं निवारण होण्यासाठी, आपल्या घरामध्ये सत्कार्य घडण्यासाठी व घरात पैसा जो आहे तो स्थिर राहण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. गणपती बाप्पाला सर्वात प्रथम पूजनीय म्हटले जाते. सर्वत्र श्रेष्ठ गणपती बाप्पाला प्रथम स्थान दिलेले आहे. तर बघा, आईने आपल्या मुलांसाठी हा उपाय करायचा आहे. तर तुमचे मुले शाळेत जात असेल किंवा नोकरी व्यवसाय करणाऱ्या मुलापर्यंत तुम्हाला हा उपाय करायचा आहे. मुलं असतील, मुले असतील, बाहेरगावी शिकायला असेल किंवा कुठेही तुमचे मुले शिकायला असेल तर त्यांच्यासाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे. तर पहा, आपल्या घराला कोणाची नजर लागलेली असेल किंवा कोणाची दृष्ट लागलेली असेल किंवा आपल्या घरातील काही व्यक्ती आहेत तर ते अशा निर्जल जागावरून आलेले असेल ज्या ठिकाणी लोकांचा वापर जास्त नसतो व तिथे गेल्यानंतर एखादी वस्तू तुमच्याकडून ओलांडल्यात गेली असेल किंवा एखाद्या वस्तूवर तुमचा पाय चुकून पडलेला असेल, या वस्तूंना तुम्ही स्पर्श जर केला असेल तर तुम्हाला याचा त्रास घरी आल्यानंतर होतो आणि त्या वस्तूमध्ये काही नकारात्मकता असते, त्यामुळे ही जी नकारात्मकता आहे ती तुमच्याबरोबर घडते, तुमच्या घरामध्ये प्रवेश करत असते. त्यामुळे ही नकारात्मकता तुमच्याबरोबर तुमच्या घरामध्ये प्रवेश करत असते. जर आपण ही नकारात्मकता घरामध्ये आणल्यामुळे आपल्याला प्रत्येक गोष्टीचा सामना हा करावा लागतो. पहा, आपल्या कुटुंबामध्ये सदस्यामध्ये नातेसंबंध जे आहे ते जास्तीत जास्त बिघडले गेलेले आहेत. आपापसामध्ये प्रेम जे आहे ते टिकून राहत नाही. सातत्याने सतत आपल्या घरामध्ये भांडणे होतात. ज्या घरात क्लेश भांडणे असेल त्या घरात सातत्याने माता लक्ष्मी स्थिर राहत नाही. लक्ष्मी माता आपल्या घरात प्रसन्न राहत नाही, ज्यामुळे घरामध्ये नकारात्मकता, वास्तुदोष, शत्रुपीडा जास्त प्रमाणात वाढतो. म्हणून असा एक उपाय आपल्याला शनिवारच्या दिवशी पितृपक्षातील तिसऱ्या दिवशी श्राद्ध भरणे आहे, या दिवशी आपल्याला करायचा आहे. या दिवशी संकष्ट चतुर्थी आहे, या दिवशी आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्ही कोणत्याही शनिवारी हा उपाय करू शकता किंवा प्रत्येक आठवड्याच्या शनिवारच्या दिवशी हा केला तरीही चालेल. जर आपण रोज देवपूजा केली आणि आपले जे कुलदैवत आहे त्यांची नित्यनेमाने सेवा आणि काही उपाय, मंत्र, उपासना जर केली, जर आपल्या कुलदेवताचा आशीर्वाद आपल्या पाठीशी राहिला व गणपती बाप्पाचा आशीर्वाद आपल्या पाठीशी राहिला तर कोणत्याही मार्गामध्ये आपल्याला यशप्राप्तीही मिळत असते. म्हणून सर्वात प्रथम आपल्याला हा उपाय करण्यासाठी एक कलश भरून घ्यायचा आहे. कलश घेत असताना त्यामध्ये आपल्याला खडे मीठ जे आहे ती नकारात्मकता दूर करत असते, तर चिमूटभर आपल्याला खडे मीठ घ्यायचे आहे. कारण खडे मीठ याची उत्पत्ती समुद्र मंथनातून झालेली आहे, त्यामुळे आपल्याला थोडेसे खडे मीठ या पाण्यामध्ये टाकायचे आहे आणि या पाण्यामध्ये शुद्ध गंगाजल आणि गोमूत्र टाकायचं आहे. आणि हे जे पाणी आहे, हा जो कलश आहे हा घेऊन तुम्हाला उंबरवट्यावर जायचा आहे. घराच्या मुख्य दरवाजासमोर उंबरवट्याजवळ तुम्हाला उभं राहायचं आहे.
आणि आपल्या हातामध्ये हा कलश दोन्ही हातामध्ये घ्यायचा आहे आणि त्यानंतर उंबरवट्यावरून आपल्याला 7 वेळा उतरून घ्यायचा आहे. त्यानंतर जे पाणी आपण घेतलेलं आहे तर तुम्हाला अशा ठिकाणी हे पाणी टाकायचं आहे जिथे कोणी ओलांडणार नाही, अशा ठिकाणी आपल्याला हे पाणी ठेवून द्यायचं आहे. तर पहा, उतारा किंवा उपाय आपण करत असतो. हा उतारा काढल्यानंतर हे जे पाणी आहे हे उंबरवट्यावरून आत आपल्याला घ्यायचं नाही. उंबरवट्यावर हा उतारा आपल्याला काढायचा आहे आणि हे जे पाणी आहे हे आपल्याला निर्जल ठिकाणी टाकायचं आहे. हा उपाय शनिवारच्या दिवशी संध्याकाळी 6च्या नंतर उतारा हा काढला जातो. हा उपाय केल्याने पितृदोषापासून मुक्तता मिळत असते. पितृपक्षामध्ये उंबरवट्यावर आपले जे पूर्वज आहे ते पाणी पिण्यासाठी येत असतात, म्हणून उंबरवट्यावर आवर्जून रोज सकाळी आपल्याला पाणी हे शिंपडायचे आहे आणि उंबरवटा स्वच्छ करून घ्यायचा आहे, ज्यामुळे आपले जे पूर्वज आहे ते प्रसन्न होतील. हा उपाय केल्याने घरातील नकारात्मकता व लक्ष्मी अखंड स्वरूपात घरामध्ये वास करत असते. हा उपाय संकष्ट चतुर्थीच्या दिवशी शनिवारच्या दिवशी जर केला तर नक्कीच फरक हा जाणवतो. श्री स्वामी समर्थ.